हाय. हाय चंद्रहार चव्हाण, हॅलो. 12:30 होत आले आजच्या लाईव्हला. जी, मैं सोलापूर से हूँ. मराठी येते ना? हो, येते की, मराठी येते की. ओके, लाईक करा, नवीन आहात तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. Thank you दादा. लाईक सबस्क्राईब करा नवीन आहात तर. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग दादा. लाईक केले, thank you. जेवण हो झालं की जेवण.
Digambar Shinde hi. Like subscribe करा नवीन आहात तर. राजे व्हिडिओ बनवा ना एक. बघूया, विचारून बनवतोय. अजून काय तर म्हणते. सुनील दादा, कुठे राहता? सोलापूर जिल्ह्यात येता बघा, आमचं गाव बोहरे आहे. ऑनलाईन मार्केट, माढा तालुका. हाय. सर्वांनी लाईक करा पटापटा. नवीन आहात तर सबस्क्राईब करा. रिशू दादा हॅलो. रिशू, प्रमिलाताई हाय. कुठे राहता? बोहरे गावचे आहोत बघा. दळवी वृंदवानी दीदी, प्रमिलाताई दीदी. चोरून तरी काढे नको बाबा. त्यांच्याकडे काय मोबाईल नाही का? दिसतंय की. त्यांनी पण मला सबस्क्राईब केलेलंच आहे की. नमो भक्त GS official हाय. सर्वांनी लाईक करा पटापटा. नवीन आहात तर सबस्क्राईब करा. GS official हाय. आम्ही शिर्डीवरून आहोत. हो का? Hi, I am single MD. What happen daily update. Radhe Radhe Ramveer दादा. लाईक करा पटापटा. नवीन आहात तर सबस्क्राईब करा. गुड आफ्टरनून. हो, गुड आफ्टरनून चालू झालंय ना, बरोबर आहे धीरज दादा. कोणी तर गुड मॉर्निंग म्हणलं, मी सुद्धा त्यांना गुड मॉर्निंगच म्हणलेलं आहे बरं का. ह्यात सुरूला कोणतरी म्हणलं होतं बघा. लाईक करा पटापटा. नवीन आहात तर सबस्क्राईब करा. मिरची तोडायला. हो का? मिरची तोडताय का राजू दादा? हॅलो. बसवराज. लाईक करा पटापटा. नवीन आहात तर सबस्क्राईब करा. त्रिमूर्ती सोनाई कांबळे हाय. नितीन दादा हाय. संतोष, वांगी तोडली वांगी. हो का? लाईक करा हो सगळेजण. लाईक करायलाच विसरतात. नवीन आहे ते सबस्क्राईब करायला विसरतात. पहिल्यांदा तुमच्या लाईव्हमध्ये आले. हो का धीरज दादा? महाबळेश्वरला मी गेलते बरं का. महाबळेश्वरला पण ट्रिपलाच गेलेलो होतो नारायण दादा. खाल्ली पण मी बरं का, स्ट्रॉबेरी खाल्ले मी. परभणी. हो का बाबूराव टुरे? तुमचं लग्न झाले का? तुम्ही ना लग्नाचे दिसतंय म्हणून म्हणले. हो, झाले सुरेश दादा. हरिओम हरी dear. Blissful happiness day welcome.
प्रल्हाद दादा हाय. रोहिणी जी, आप कहाँ से हो? जी, मैं बोहरे गाव से हूँ, सोलापूर जिल्हा आता है. तू एकटीच आहे का जाऊ आहे? नाही हो, दिराचं लग्न नाही झालं अजून. बाबुराव तुरे, मी परभणी. हो का दादा? आज पाऊस झाला नाही? झाला नाही. लाईक करा सर्वांनी. रविकुमार दादा हाय. तुम्ही लाईव्हचा टाइम सांग. लाईव्हचा टाइम माझा 10-11चाच असतो, पण आज काय झालं, शेजारी एक कार्यक्रम होता, त्यांचा स्पीकर लाऊडस्पीकर होता, मग आता बंद झालाय. मग हे होतंय ना, कॉपीराईट येते, त्याच्यामुळे घेतलंच नाही लाईव्ह. मग दादाराव दादा हाय. दादाराव काळे. 11ला असतं बघा लाईव्ह, 10 किंवा 11ला असतं. सबस्क्राईब करा नवीन आहात तर, लाईक करा पटापटा. अमोल दादा सल्ला देता का? कशाविषयी प्रिया शर्मा? रात्रीला येत नाही का? नाही हो, येत नाही. लाईक करा. अरुण हाय ताई, लाईक डन, thank you दादा. मिरगे मामा हाय. संदीप दादा, तुमच्या साडीचे रंग वारानुसार आहे का? नाही हो दादा, तसं काय नाही बरं का. ताई, जीवन एक प्रवास आहे. हो का अरुण दादा? प्रिया शर्मा, तुम्ही रात्री प्रिया शर्मा बाई आहे का बाबा आहे माहित नाही, पण खूप नालायक बोलते बरं का तू. तुषार मॅडम, काल तुमच्याकडे पाऊस झाला का हो? आमच्याकडे अकलूज सकाळी झाला होता बघा दादा. तुषार दादा. विकास भारी हॅलो. रेवाताई हॅलो. विकास दादा, कहाँ से हो मैम? जी, सोलापुर जिला से हूँ मैं. विकास जी, लाईक करो. लाईक सबस्क्राईब करा पटापटा सर्वांनी. खूप उशिरा झाले आजचं लाईव्ह, 12:30 वाजून गेले. योगेश दादा, जेवण झालं का? हो, झालं दादा जेवण. ताई तो एक येत नाही हो. सूरज दादा हो का? कैसे हो आप? रेवाताई जी, मैं ठीक हूँ, आप कैसे हो? लाइक करिए सब लोग.
संदीप दादा, कारण तुम्ही चॉईस केल्या रंग छान असा. हो का दादा? सोलापूर कुठल्या ताई? सोलापूर जिल्हा माहीत नाही का शंभू दादा? म्हणजे सोलापूरमध्ये कुठं का? म्हणजे आमचं बोहेर गाव आहे, सोलापूर जिल्ह्यात येतं आमचं गाव. लाईक सबस्क्राईब करा सर्वांनी. बोलू कुठं आहे? इथं का? नेपला टाक म्हणून त्याला कुठे सोलापूर? हो का? मग इथं सोलापूरमध्ये, महाराष्ट्रामध्ये का? हो दादा, महेश दादा. काय? Hello, good morning, good afternoon, sorry. Ramsingh, माझं तर माहितीला काय घातलं? धनज दादा हाय. घायाळ दादा हॅलो. ज्ञानदेव, ज्ञानदेव असेल. लाईक करा सर्वांनी पटापटा, सबस्क्राईब करा नवीन आहात तर. बहुत खूबसूरत सोमा दादा, thank you. Where are you from? Ramsingh, Solapur जिल्हा से हूँ मैं. ह्यामध्ये ऐकू गेलं असेल गाणं. ते कुठं चालू होतं ते नाही ना? दिलीप दादा हाय. बेलगाममध्ये, महाराष्ट्रामध्ये. हो का? सोलापूर आता कर्नाटकमध्ये जाणार आहे का? ओके जी, बहुत बढ़िया लग रही है. Thank you Ram Singh. उद्या गत हरी असेल ना तुमच्याकडे? उद्या गत हरी असेल ना तुमच्याकडे म्हणजे? लाईक करा, सबस्क्राईब करा नवीन आहात तर. म्हणजे मी लातूरचा, अनमॅरिड, मॅरिड आहे.
देवकते दादा हॅलो. ओके. हॅलो. MH 24, MH 13 आहे आम्ही. शेख दादा हॅलो. गटारी अमावस्या म्हणजे नॉनव्हेजसाठी दिवस हो का दादा? लाईक करा सर्वांनी, सबस्क्राईब करा नवीन आहात तर आपल्या चॅनलला कोणी. गोल्या कुठं आहे? गोल्या आजोबापाशी बसलाय तिच्या. काय नाही, मला वाटतं माझं लाईव्ह चालू झालं ना, ट्रॅक्टरची काय कमीच नाही इकडं, सारखं चालूच आहेत गाणी. ती कमी पडलं म्हणून शेजारी एक कार्यक्रम निघाला. मुझे भी बनाने मिल जाए. दत्तात्रय दादा हॅलो. सर्वांनी लाईक सबस्क्राईब करा नवीन आहात तर आपल्या चॅनलला.
तिकडं गावात कुठे? मग तुला जा सकाळ चांगलं नाही तर डोळं जा, डोळं जा.
आपण कुठून? बोहिरे गावचे आहोत बघा आम्ही. सबस्क्राईब कर. गाण्याचा आवाज आलाय काय कोणाला? गाण्याचा आवाज आला का कोणाला ह्यामध्ये लाईव्हमध्ये? Okay, like done, thank you. Hi Patil Anandrao Tushar, नयालताई महाराज, नयालताई महाराज, तुषार दादा, लाईक सबस्क्राईब करा सर्वांनी.